नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे तुम्ही कोबी पीक पाहताय. कोबी प्लस शेवंती पीक आहे. तर कोबी पीक आता आपलं हार्वेस्टिंग पिरियडला आहे, म्हणजे अर्थात फुगवणीची अवस्था आहे आणि एक 5 दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी काढायला येणार आहे. तर महत्त्वाचा स्प्रे आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून कोबी फुगवण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. तर पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, म्हणजे शेअर करा. तर या ठिकाणी कोबी पीक असेल तर कोबी चांगल्या पद्धतीने बटन अवस्था आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाठीमागे व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा फोटोच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपल्याला फुगवणीसाठी तर या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं निओ पोटॅश किंवा आदास्का पेस्टिसाईडचा असेल जो पोटॅशमध्ये आहे तो आपण त्याला नॅनो पोटॅश म्हणतोय, आपल्याला तो या ठिकाणी द्यायचा आहे. अर्थात के आपटेक जो के पोटॅश आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. निश्चितच दोन्ही पण एकाच कंपनीचे आहेत. एक तर ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं किंवा आदास्काचं जरी वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. आदास्का पेस्टिसाईडचा असेल निओ पोटॅश आणि आदास्काचा जो पोटॅश आहे तो आपल्या या ठिकाणी वापरून घ्यायचा आहे, जो जेणेकरून चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. किंवा त्याचबरोबर ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सुद्धा निओ पोटॅश आहे आणि ॲडव्हान्स साईजचं सुद्धा के पोटॅशसुद्धा आहे, तो आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या की जेणेकरून चांगल्या पद्धतीने आपल्याची फुगवणीमध्ये आणि साईजसुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.